नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. anghol न करता स्वयंपाक केल्याने नक्की काय होते? त्याचबरोबर anghol केल्यावरही काही चुका करू नये. anghol न करता आपण स्वयंपाक करत असाल तर त्याचा संपूर्ण घरावर परिणाम होतो, याची आपल्याला कल्पनाही नसते. आपण याचा कधी विचारही करत नाही. परंतु ह्या छोट्या मोठ्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो आणि या त्रासापासून वाचण्यासाठी या गोष्टी टाळणे खूप गरजेचे आहे. anghol केल्याशिवाय स्वयंपाकही करू नये आणि anghol केल्यानंतर ह्या काही चुका करू नये, तर आपण त्या पाहूया कोणत्या. तर अशा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला होतो. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते. तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते. काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते. तसेच त्या घरात नेहमी अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो. काही जणांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते, मग anghol न करता लगेचच चहा बनवला जातो. त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. सर्वांनाच सकाळी कामानिमित्त लवकर बाहेर जायचं असतं हे खरं, पण अशावेळीसुद्धा anghol न करता स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवला जातो. पण हे चुकीचे आहे. anghol न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो. आणि आपल्या सर्वांना तर हे माहीतच आहे की ज्या प्रकारे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून कृतीसुद्धा त्या विचारांप्रमाणेच केली जाते. आणि anghol न करता शिजवल्या गेलेल्या अन्नाची पावित्र्यता राहत नाही, ते अन्न अशुद्ध बनतं आणि तेच अन्न आपण ग्रहण त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी anghol करावी आणि त्यानंतर स्वयंपाक घर झाडून पुसून स्वच्छ करावं आणि नंतर कामाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण म्हणतो, त्यामुळे हे अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात, त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होतं. घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावी. स्वयंपाक झाला की आता देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला स्वयंपाक हा anghol करूनच करायला हवा.
आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही, तर ते देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावे. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू. त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ करूनच प्रवेश करावा. तर काहींना सकाळी सकाळी कामाची घाई असते, त्या घाईमध्ये आंघोळ कधी करणार, डबे बनवायचे असतात, डबे महत्त्वाचे असतात, तर आंघोळीसाठी आणखी लवकर उठावं लागेल. तर ही समस्या असेल तर पुढची गोष्ट ऐका, ही आंघोळ करणं गरजेचंच आहे. गरुड पुराणानुसार भगवान श्रीहरी विष्णू पक्षीराज गरुडाला स्नानाचे फायदे सांगतात की रात्रीच्या वेळी माणूस खूप आरामात झोपतो तेव्हा त्याच्या शरीरात घाम येतो, त्याचबरोबर लाळही बाहेर पडते किंवा अनेक प्रकारे अपवित्र गोष्टी जमा होतात. सकाळी उठल्यानंतर आणि धार्मिक कार्य करण्यापूर्वी शरीराची अशुद्धता काढून टाकण्यासाठी आंघोळ फार महत्त्वाची आहे. म्हणून माणसाने सकाळी नियमित आंघोळ करायला हवी आणि स्नान आटोपल्यानंतर इतर धार्मिक कार्य करावीत. त्यानंतर प्रभू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केलं तर कोणतंही फळ मिळत नाही. उलट मनुष्याला पाप लागते आणि त्या व्यक्तीला दुःखाचा सामना करावा लागतो. स्नान केलं नाही तर नकारात्मक शक्तीचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत राहतो आणि धर्मशास्त्रानुसार जेथे अशुद्धता असते तेथे नकारात्मक शक्तींचा वास असतो. म्हणूनच गरुड पुराणात असं सांगितलं आहे की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो नकळतपणे स्वतःकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. म्हणजेच नकारात्मक शक्ती या आंघोळ न करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होते आणि त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण करते. या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरात अलक्ष्मीचा वास नेहमी असतो. जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला नेहमी अपयश वाट्याला येते, त्याला कधीही यश मिळू शकत नाही. याशिवाय भगवान पुढे सांगतात की जो व्यक्ती स्नान करत नाही त्याच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा अनेक संकटे येत राहतात. असेही मानले जाते की सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुम्हाला रात्री पडलेल्या स्वप्नांचा प्रभाव, वाईट विचारांचा प्रभाव नष्ट होतो, तुमची पापं धुतली जातात आणि तुमचा दिवस सुंदर जातो. जर एखाद्या गोष्टीला धर्मशास्त्रात इतकं महत्त्व दिलं गेलं आहे तर आपण नक्कीच आंघोळ करणे गरजेचं आहे. हे जरी साधं वाटत असलं तरीसुद्धा ते खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं.